कुरुंदवाड पालिका निवडणुकासाठी दुसऱ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी एक अशा दोन उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी दीपाली प्रवीण दिवटे यांनी अर्ज दाखल केला, तर नगरसेवक पदासाठी विमल गणपतराव पोमाजे यांनी नामनिर्देशन पत्र सादर केले. अर्ज सादर करण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी इच्छुकांनी नगरपरिषद कार्यालयात मोठी गर्दी केली आहे. वाढत्या गर्दीमुळे पालिका प्रशासनाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. पालिका चौकात वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी रस्त्याच्या दुतर्फा बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. तसेच अर्जदार आणि अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र प्रवेश मार्ग तयार करण्यात आले असून पोलिसांचा ताफाही परिसरात तैनात करण्यात आला आहे. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून सक्षम उमेदवार देण्याची तयारी सुरू आहे. नगराध्यक्ष पदासाठी नावाची घोषणा पुढील 2 दिवसात होण्याची शक्यता असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.